नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आपला आजपासून नुकताच श्रावण मास सुरू झालेला आहे आणि या श्रावण मासाचं वैशिष्ट्य असं आहे की हा श्रावण मास 71 वर्षानंतर आलेला आहे असा योग. तर या श्रावण मासाचं वैशिष्ट्य असं आहे की हा श्रावण मास सोमवारपासून सुरू होत आहे आणि या श्रावण मासाची समाप्ती देखील सोमवारला होत आहे. अतिशय दुर्मिळ असा हा योग आलेला आहे आणि 71 वर्षानंतर हा श्रावण मास असा आलेला आहे. तर या श्रावण मासाच्या औचित्य साधून एक विशेष अशी सेवा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मी आजपासून ही सेवा सुरू केलेली आहे, तीच पूजा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि याची माहिती सुद्धा देणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पार्थिव शिवलिंगाचं पूजन करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला अभिषेक देखील करायचा आहे आणि सोबत पारायण देखील करायचे आहे. तर अशी ही म्हणजे तिहेरी आपली सेवा होणार आहे. तर ती सेवा कशी करायची हे आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू करूया. मी तुम्हाला सोबत पूजा पण दाखवते आणि याची माहिती देखील देते. तर श्रावणात केली जाणारी ही त्रिवेणी संगमाची एक उपासना जी आम्हाला आमच्या गुरूंनी सांगितलेली आहे आणि सध्या श्रावणातल्या पहिल्याच सोमवारपासून मी सुरू केलेली आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करते आहे. बघा, या पूजेची पूजा मांडणी अशा पद्धतीने करायची आहे. एक जागा स्वच्छ करून ती गोमूत्राने पुसून पाटाखाली रांगोळी काढून त्या रांगोळीचं हळदी कुंकू अक्षता वाहून पूजन करायचं. त्या ठिकाणी एक पाट मांडायचा, पाटावर शुभ्र वस्त्र आणि आपल्याला अशी एक पूजा मांडणी करायची आहे. तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल तर या मांडणीवर, या पूजेच्या मांडणीवर आपल्याला पाटावर शुभ्र वस्त्र अंथरून त्यावर गणपतीचं प्रतीक म्हणून एक विडा ठेवायचा आहे. म्हणजे 2 विड्याचे पानं आणि सुपारी पैसा, म्हणजे गणपती बाप्पांचं आपल्याला आवाहन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीची, प्लास्टिकची किंवा तुमच्याकडे जी असेल ती नवीन कोरी कुंडी, मातीची कुंडी आपल्याला ह्या पाटावर ठेवायची आहे. या कुंडीमध्ये आपण पार्थिव शिवलिंग काढणार आहोत आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला आपलं घरातलं जे शिवलिंग आहे ते अभिषेक पात्रासह स्थापित करायचं आहे. आता आपल्याला सर्वप्रथम हे पूजन करण्यासाठी आपण आपली काय इच्छा आहे त्यासाठी आपल्याला हातामध्ये पाणी, फूल आणि त्यावर हळदी कुंकू अक्षता अर्पण करून आपल्याला संकल्प बोलायचा आहे की आपण ही सेवा सुरू करतो आहे. तर सेवा बघा अशा पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. पार्थिव शिवलिंगासाठी एक कुंडी, त्यामध्ये माती, गणपतीची प्रतीक म्हणून विडा, पान सुपारी आणि आपल्याला एका ताम्हणामध्ये आपलं जे देवघरातलं शिवलिंग आहे ते स्थापित करायचं आहे, त्यावर अभिषेक पात्र ठेवायचं आहे आणि आपल्याला शिवलीलामृत पोथीचं देखील यावर मांडणी करायची आहे. तुम्ही या ठिकाणी नारळ देखील महादेवांसाठी ठेवू शकता, पण मी शेवटल्या दिवशी करणार आहे. तर ही सेवा करायची आहे आपल्याला 7 दिवस, कारण आपल्याला हे सप्ताह पारायण करायचं आहे. शिवलीलामृत पोथीचे जे 14 अध्याय आहेत ते आपल्याला 7 दिवसांमध्ये वाचायचे आहे. प्रत्येक दिवशी 2 अध्याय याप्रमाणे. तर आता आपल्याला सर्वप्रथम आपल्याला गणपतीचं पूजन करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षता अर्पण करायचं आहे. त्यांना आवाहन करून घ्यायचं आहे पूजेला येण्याच्या ठिकाणी. त्याचप्रमाणे त्यांचं जे पूजन आहे, दुर्वा, लाल फूल वाहून त्यांचं पूजन करायचं आहे. आणि गणपती बाप्पांच्या आधी आपल्याला एक छान शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील या पूजेवर प्रज्वलित करायचा आहे. छान सुगंधी अगरबत्ती लावायची आहे. यामुळे अतिशय छान सात्विक अशी वातावरण निर्मिती होते. आता ही जी कुंडी दिसते आहे तुम्हाला, ह्या कुंडीमध्ये एक साधं शिवलिंग स्थापित करायचं आहे. बघा तुम्हाला दिसत असेल कुंडीमध्ये आपल्याला याभोवती जलाधारी वगैरे काही नाही, फक्त साधं असं शिवलिंग स्थापित करायचं आहे. या शिवलिंगावर देखील आपल्याला अक्षता अर्पण करून महादेवांना येथे आवाहन करायचं आहे, त्यांना बोलवायचं आहे. त्यानंतर त्यांना स्नान, अष्टगंध, बेल, फूल जे काही आपल्याला सामग्री अर्पण करायची आहे ती सर्व सामग्री आपल्याला अर्पण करून या पार्थिव शिवलिंगाचं आपल्याला पूजन करायचं आहे. बघा आता इथे मी फुलं आणि थोडंसं पाणी शिंपडत आहे स्नान म्हणून. त्यानंतर त्यांना वस्त्र अर्पण केलेलं आहे. वस्त्र आपल्याला शुभ्र अर्पण करायचं आहे, कारण आपण हळदी कुंकू महादेवांना अर्पण करत नाहीत. आणि महादेवांना अष्टगंध अर्पण करायचं आहे, शुभ्र अक्षता अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्या पार्थिव शिवलिंगाचं पूजन करून घ्यायचं आहे. 71 वर्षांनी आलेला हा विशेष असा श्रावण मास, या श्रावण मासाची ही विशेष अशी सेवा आहे. आपल्याला पार्थिव लिंगाचं पण पूजन करायचं आहे, सोबत रुद्राभिषेक पण करायचा आहे. सर्वप्रथम आपण गणपतींचं पूजन करून पार्थिव शिवलिंगाचं पूजन करून घेतलेलं आहे. आणि बाजूला आपल्याला एक छान मोठं तामण घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जोपर्यंत आपण अध्याय वाचन करू तोपर्यंत आपला अभिषेक हा सततधार महादेवांवर पडत राहील. असं ताम्हण मी इथे घेतलेलं आहे आणि त्यावर अभिषेक पात्र लावलेलं आहे. आणि ही शिवलीलामृत पोथी आहे. या पोथीचं देखील आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल, बेल वगैरे वाहून पूजन करायचं आहे. आता सेवा कशी करायची हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते.
आपल्याला सर्वप्रथम सेवा करण्याच्या आधी आपल्याला आपल्या गुरूंना वंदन करायचं आहे, गणपती बाप्पांना वंदन करायचं आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्तवन आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप घ्यायचा आहे आणि आपल्याला शिवलीलामृत पोथीचं पारायण करायचं आहे. पहिल्या दिवशी पहिले 2 अध्याय, दुसऱ्या दिवशी तिसरा आणि चौथा अध्याय, असे दररोजचे आपल्याला 2-2 अध्याय या सेवेमध्ये आपल्याला वाचायचे आहे. आणि आपल्याला अध्यायाचं वाचन करत असताना म्हणजे 2 अध्यायाचं, शिवलीलामृतांच्या 2 अध्यायाचं पारायण करताना आपल्याला महादेवांवर सततधार अभिषेक ही सुरू ठेवायची आहे. तर अशा प्रकारचं हे आपल्याला तिहेरी संगम होणार आहे. याच्यामध्ये आपल्याला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण देखील होणार आहे, साप्ताहिक पारायण, अभिषेक होणार आहे शिवलीलामृत ग्रंथाच्या प्रत्येक ओवीनी, आणि सर्वप्रथम आपलं पार्थिव शिवलिंगाचं श्रावण मास विशेष असं पूजन देखील होणार आहे. तर असं हे त्रिवेणी संगमाची ही पूजा जर तुम्हाला या श्रावण मासामध्ये 7 दिवस शक्य झाले तर जरूर करा. आम्हाला सांगितल्या गेलेली आहे आमच्या गुरुजींनी, त्यात आम्ही सुरू केलेली आहे, त्यामुळे मी तुमच्यापर्यंत देखील हा व्हिडिओ पोहोचवते आहे. तुम्ही कुठल्याही एका श्रावणातल्या सोमवारी सुरू करू शकता किंवा श्रावण मासातला प्रत्येक दिवस हा महादेवांच्या आराधनेसाठी अतिशय उपयुक्त आहे. कोणत्याही दिवशी तुम्ही सुरू करू शकता. आता बघा, माझं अध्याय वाचन झालेलं आहे, अभिषेक झालेला आहे. आता माझी जी उर्वरित पूजा आहे म्हणजे बेल वाहनं, तर ही संपूर्ण पूजा मी याच पूजेवर करते आहे. अशा प्रकारे आपली संपूर्ण पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला महादेवांची आरती करायची आहे, पार्थिव शिवलिंगाची आरती करायची आहे, खडी साखर किंवा दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आपल्याला फक्त आणि फक्त पार्थिव शिवलिंगाच्या पूजनाचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. म्हणजे आपली सेवा झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर आपल्याला फक्त पार्थिव शिवलिंगाचं अक्षता अर्पण करून पुनरागमनायचं असं म्हणून अक्षता अर्पण करायचं आहे आणि पार्थिव शिवलिंगाचं विसर्जन करायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी याच पद्धतीने ही कुंडी आपल्याला त्याच जागी ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी याच पद्धतीने आपल्याला त्या कुंडीमध्ये पार्थिव शिवलिंग तयार करून त्याचं पूजन करायचं आहे आणि पुन्हा 2 अध्याय वाचून सतत अभिषेक करून ज्याप्रमाणे मी सांगितलं आरती वगैरे घेऊन नंतर नैवेद्य दाखवून पुन्हा आपल्याला पार्थिव शिवलिंगाचं विसर्जन करायचं आहे. असं आपल्याला संपूर्ण 7 दिवस करायचं आहे. ही सेवा, ही शिवलीलामृताची अभिषेक सेवा आपल्याला 7 दिवस करायचं आहे, कारण शिवलीलामृताचे 14 अध्याय आहेत, तसेच शिवलीलामृताचे 15 अध्याय आहेत, पण 15वा अध्याय हा वाचनात घेत नसतात, 14 अध्याय वाचतात. त्यामुळे आपल्याला सप्ताह पारायण अभिषेकयुक्त या पद्धतीने करायचं आहे. आता आपल्याला संपूर्ण 7 दिवस झाल्यानंतर शेवटच्या दिवशी एखाद्या सवाष्णीची ओटी भरून किंवा तुम्ही एखाद्या लहान मुलाला जीव घालून किंवा तुमच्याकडून हे दोन्ही नसेल होत तर महादेवाच्या मंदिरामध्ये नारळ आणि पान सुपारी दक्षिणा अर्पण करून याचं उद्यापन अगदी साध्या पद्धतीने करू शकता. तर अशी ही साधी सोपी 3 सेवा एकाच सेवेमध्ये होणारी अशी खूप छान प्रभावी अशी पार्थिव शिवलिंगाची पूजा आहे. त्याचप्रमाणे शिवलीलामृत ग्रंथाच्या पारायणाची, त्याचप्रमाणे रुद्राभिषेकाची ही सेवा आहे. तुम्हाला शक्य झाल्यास, वेळ मिळाल्यास तुम्ही जरूर करा, कारण हा श्रावण मास अतिशय विशेष श्रावण मास आहे आणि तीनही सेवा तुमच्याकडून होणार आहे. बघा, तुम्हाला मी इथे व्हिडिओमध्ये दाखवत आहे. अशा प्रकारे आपल्याला अक्षता अर्पण करून द्यायचे आहे आणि पुनरागमनायचं म्हणून आपल्याला या पार्थिव शिवलिंगावर पाणी अर्पण करायचे आहे किंवा जल अर्पण करायचं आहे, म्हणजे त्यांचं विसर्जन होईल. आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला याच पद्धतीने पूजा करायची. कुठलीही सामग्री, कुठलीही पूजा आपल्याला यावरनं उचलायची नाही आहे. कुंडी देखील आपल्याला इथेच ठेवायची आहे. तर आशा करते तुम्हाला ही पूजा व्हिडिओ समजला असेल, पूजा पण आवडली असेल. तुमची इच्छा असेल तर जरूर करा. खूप छान आणि खूप फळदायी ही सेवा आहे. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.